उसको उस इशू में, क्योंकि वो, वो पूरा इलीगल मार्केट था और जो पुराना गवर्नमेंट था कर्नाटक में और सेंटर में, वो सभी कॉर्पोरेट स्पॉन्सर्ड वेजिटेबल मार्केट का उनका प्रोग्राम था, जहां पर किसानों का हक नहीं मिलना चाहिए, ऐसा एक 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 बैकग्राउंड से वो लोग काम कर रहे थे। क्योंकि जब कर्नाटक में बीजेपी गवर्नमेंट था और सिटी में जितने भी ऑफिसर्स थे, उन्होंने आउट ऑफ the way जाके इलीगली जय किसान मार्केट को सपोर्ट किया था और उस पे उसके पीछे मेन हैंड कांग्रेस के एक्स एम एल ए और बीजेपी के एम एल ए अभय पाटिल थे। तो इस प्रेजेंट इस गवर्नमेंट में हमको न्याय मिल रहा है और उसी कारण जितने भी हम लास्ट अगर देखेंगे बेलगाम में, लास्ट दो तीन बरस में जितने भी इश्यूज हम लोगों ने किया है, हम लोग बेलगाम का सफाई कर रहे हैं। मैं सभी बीजेपी लीडर्स को बोलना चाहूंगा, कुछ दो तीन चार पांच गुंडे लड़कों को लेके एक गली में स्वच्छ भारत अभियान करने से स्वच्छता होता नहीं है। जो स्वच्छता हो रहा है बेलगाम में, जो करप्शन का, वो हम लोग कर रहे हैं। और फाइनली किसानों को, जो बेलगाम के किसान हैं, जो वेजिटेबल्स ग्रो करते हैं, उनको न्याय मिला है। और हम लोगों ने बूढ़ा से जो हमको ऑर्डर मिला है वो एक बेस ऑर्डर है और उधर ही बूढ़ा ने उनका जो चेंज ऑफ लैंड यूज, वो ऑर्डर चेंज कैंसिल कर दिया है। उसके कारण अभी वो एक कृषि भूमि बन गया है, तो कृषि कृषि भूमि पर कमर्शियल एक्टिविटी नहीं कर सकते, तो कौन सा भी कमर्शियल एक्टिविटी नहीं कर सकते। तो उसी कारण सभी वो जो भी जय किसान मार्केट जो चल रहा है, इलीगल जो मार्केट चल रहा है, वो बंद पड़ेगा। और हमको एक इंफॉर्मेशन आया है कि जय किसान मार्केट के जितने भी डायरेक्टर्स हैं वो ऑलरेडी एपीएमसी में जाके शॉप अलॉटमेंट, दुकान का अलॉटमेंट अलॉटमेंट के लिए एप्लीकेशन दे रहे हैं। तो मैं जय किसान मार्केट के जितने भी मेंबर्स है, जो जिनका दुकान है, मैं उनको बोल रहा हूँ कि ये नैया डूब रहा है, आप इमीडिएटली जाइए, आप भी अलॉट एपीएमसी में शॉप अलॉटमेंट के लिए आप भी एप्लीकेशन भरिए, क्योंकि एक सौ सत्तर दुकान उधर अभी भी खाली है, तो सबको उधर अपॉर्चुनिटी है। तो इस तो अभी आने वाले दिनों में जितने भी कॉर्पोरेशन में जो इनका लाइसेंस था वो भी रद्द हो जाएगा, कोऑपरेटिव डिपार्टमेंट जो लाइसेंस था वो भी रद्द हो जाएगा। और हमारा एक जो हम लोग इसके लिए लड़ रहे थे, ये जो हमारा मुहिम था कि बेलगाम के वेजिटेबल ग्रोअर्स को, किसानों को एक अच्छा रेट मिले और जब भी डिस्प्यूट होता है ट्रेडर और किसान के साथ, तभी एपीएमसी का जो कमेटी रहता है और जो ऑफिसर रहता है वो डिस्प्यूट को एड्रेस कर सकते
राहील अशा तारखेला आणि ह्याच्या पुढं त्यांनी काही कमर्शियल ॲक्टिव्हिटी त्या जमिनीवर करता येत नाही. मग ह्याचा परिणाम काय आहे की जे आपले बेळगावचे शेतकरी आहेत, बेळगावचे किंवा बेळगावचे आजूबाजूचे जिल्ह्यातील गावातील सगळे शेतकरी आहेत, त्यांना तिथं भाजी विक्रेता विकता येणार नाही. मग त्यांना काय आता पुढचा सोय काय आहे, जे आपलं कार गव्हर्नमेंट ऑफ कर्नाटकाचं ए पी एम सीचं आहे अगोदरपासून, तिथं सगळं रूल्स अँड रेग्युलेशन पाळणं होतं आहे. मग तिथं जाऊन तुम्ही आपलं भाजी वगैरे तिथं सेल करू शकता. हे जे प्रायव्हेट व्हेजिटेबल मार्केट होते त्यांच्या विरुद्ध आम्हाला फारही कंप्लेंट आले होते की त्यांनी तिथं फार त्यांचा शेतकऱ्यांचं फार शोषण होत आहे, त्यांना फार त्यांचा दर जे आहे आपल्या व्हेजिटेबलचं ते भेटत नाही आहे. ह्याच्यामुळं आम्ही ह्याच्यामध्ये इंटरफेअर झालो आणि जे आम्ही बघितलं की हे जे खाजगी मार्केट होतं जय किसानच्या नावाने, जे त्यांनी ते बांधकाम केले आणि जे लायसन्स वगैरे त्यांनी घेतले होते त्याच्यात फारही का एवढे एवढे इलिगॅलिटीज होते त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आम्ही बघून आम्ही आम्ही आणि आपले जे शेतकरी संघटना आहेत त्यांनी आम्ही सगळे हे दाखल डॉक्युमेंट सगळं काढून त्याच्यानंतर आम्ही जेव्हा बघितलो की हे जे लँड यूज जे घेतलेलं आहे ते एक खोट्या दाखलातीवर घेतलेलं होतं त्यांनी दोन हजार तेरामध्ये. आणि ते सुद्धा जेव्हा सी डी पी प्लॅन दोन हजार बाराला बेळगावचं मास्टर प्लॅन सरकारला त्यांनी फायनल अप्रुव्हलसाठी पाठवले होते, त्या अंतर्गत तुम्ही लँड कन्व्हर्जनसाठी तुम्ही एक अर्जी करता आणि त्याच्यानंतर तुमच्या राजकीय प्रभावाने तुम्ही त्या सगळ्या इलिगल ॲक्टला तुम्ही गव्हर्नमेंटकडून त्याला परमिशन घेऊन येता. हे आम्ही सगळं बघितलं होतं. त्याच्यानंतर आम्ही गव्हर्नमेंटला हे सगळं आम्ही कोर्टाला सुद्धा गेलो होतं. तर कोर्टामध्ये काय तुम्ही अल्टरनेटिव्ह रेमेडी कर्नाटका म्युन्सिपल ॲक्टमध्ये अल्टरनेटिव्ह रेमेडी आहे ते म्हणून आपल्या पी आय एलमध्ये हायकोर्टानं आम्हाला निर्देश दिले होते. त्या निर्देशाला आम्ही सुप्रीम कोर्टाला पण चॅलेंज केलं होतं. ऑनरेबल सुप्रीम कोर्ट काय म्हणाले की हे जे तुम्ही सगळं सांगता हे के एम सी कायदा ॲक्टमध्ये पण तुम्ही करू शकता आणि आत्ता वेळी आम्ही ह्या विषयामध्ये इंटरफेअर करत नाही, तुम्ही के एम सी कायदा अंतर्गत काय ॲक्शन घ्यायचं घ्या म्हणून आम्हाला सांगितलं. त्याच्याप्रमाणे आम्ही के एम सी कायद्यात इथं येऊन गव्हर्नमेंटला आम्ही हे सगळे त्यांचे इलिगॅलिटी झालेले आहेत किंवा लँड यूज झाला किंवा बिल्डिंग परमिशन झाला किंवा जे एन ए कन्व्हर्जन्स ऑर्डर आहे डी सी साहेबांच्या ऑफिसकडून, हे सगळ्यामध्ये तुम्ही एवढे चुकी केला आहे. एक मी एकच गोष्ट विचारतो की जर तुम्ही कुठलाही एक थर्टी फोर्टी प्लॉटमध्ये पण तुम्ही जर घर बांधायचं असेल तुम्ही कॉर्पोरेशनकडून तुम्ही परमिशन घ्यायला लागणार. इथं असं घटना घडलेली आहे की दोन हजार सोळामध्ये तुम्ही काही परमिशन न घेता तुम्ही कन्स्ट्रक्शन करता, दहा एकरमध्ये तुम्ही कन्स्ट्रक्शन करता आणि तसल्या कन्स्ट्रक्शनला सरकार त्याला पुरं फायनल अप्रुव्हल देतं. हे केवढं मोठं खरं आहे का? म्हणजे असं जर असेल तर सगळ्या राज्यामध्ये सगळे असंच करणार, कशाला पाहिजे तुम्हाला के एम सी कायदा? तर हे इलिगॅलिटी होतं. हे सगळं आम्ही सरकारला पॉईंट वाईज आम्ही करून दिलं. परत हे गव्हर्नमेंटांनी शेवटी आम्ही बुडा लँड यूजच्या प्रकरणामध्ये आम्ही हे दाखवून दिलं की एक माणूस दोन हजार अकराला त्याचं निधन झालं होतं, दोन हजार तेरामध्ये त्यांच्या नावाने किंवा त्यांच्या फॅमिलीच्या नावाने तुम्ही अर्ज दाखल करता आणि त्या अर्ज दाखल करून त्याला दोन हजार पंधरा रोजी तुम्ही त्याला परवानगी घेता. हे सगळं फक्त आणि फक्त राजकीय दबावाने झालेलं होतं. आणि ह्याच्यानंतर काल जे बुडाचे जे